नमस्कार मित्रांनो, शिवा 30 मे भागामध्ये आशूला सोडवण्यासाठी पोलिसांकडून काहीच प्रयत्न होत नाही हे बघून शिवा म्हणते, पोलीस अंजलीला काहीच विचारत नाही आहे, आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. सीता म्हणते, शिवा पण तू काय करणार आहे? शिवा म्हणते, माहीत नाही सीताई, पण मी आता शांत नाही बसून राहणार. सीता म्हणते, जे करायचं ना ते काळजीपूर्वक आणि स्वतःची काळजी घेऊन. शिवा हो म्हणते आणि निघून जाते. कीर्ती म्हणते, किती विचित्र मुलगी ही. आता तिने आशूसोबत राहायला हवं तर गेली हिरोगिरी करायला. सीता म्हणते, कीर्ती तू नको काळजी करू, शिवा जे करेल ना ते योग्यच असेल. कीर्ती म्हणते, हो तसं पण माझ्या बोलण्याचा तुम्हाला काय फरक पडणार आहे, आणि निघून जाते. काही तासानंतर शिवा वापस येते आणि म्हणते, मला वाटलं नव्हतं असं काही होईल. कीर्ती म्हणते, अगं पण तुला अक्कल नाही का? आई सांगत होती ना जाऊ नकोस, पण तू ऐकलं नाही. तुला ना तुझं खरं करायची सवय लागली आहे. सीता म्हणते, किती मोठी चूक झाली तुझ्याकडून, याचा अंदाज आहे का तुला? नाही शिवा, हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. कीर्ती स्माईल करत आणि मनात म्हणते, आता हिची चांगलीच कानाखाली बसणार आहे, आता येईल मज्जा. पण सीता शिवाकडे बघत असते आणि शिवा सीताकडे बघत असते. आता नकळत डोळ्याने शिवा सीताला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे सीता हे सगळं नाटक करत असते आणि कीर्ती मात्र त्याची मजा घेते. पण कीर्तीला माहीत नसतं की तिला अडकवण्यासाठी शिवा हे सगळं नाटक करते. कीर्ती आता हळूच सुहासकडे बघते आणि सुहास शिवाकडे, कारण शिवा कधी काय करेल आणि आपल्याला अडकवेल याची सुहासला खूप भीती वाटत असते. तुम्हाला काय वाटतं, ह्या समाजामध्ये कीर्ती आणि सुहाससारखे बरेच लोक असतात का? पण ते आपल्याला कधीच कळत नाही. हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.